नमस्कार, मी आजम शेख, AM Infoweb private limited Pune या कंपनीचा संचालक. आज एक वेगळाच अनुभव येतो आहे. असं काही करण्याची ही पहिलीच वेळ. छान वाटलं की अशी काही संकल्पना घेऊन आमचे मित्र दिलीप कुराडे साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं की तुमची छोटीशी जर्नी, त्याला आपण जर्नी तर नाही म्हणता येणार, एक छोटासा एक्सपिरियन्स आपण त्यांना म्हणूया की हा एक एक्सपिरियन्स आहे. एवढा माझं वय पण जास्त नाही की एवढं काही मोठं शेअर करता येईल, परंतु एक चांगला प्रयोग कोणी करत असेल तर माझं असं आहे की जे काही योगदान आपण करता येईल ते आपण करायला पाहिजे. माझा जन्म हा शेतकरी कुटुंबातला, माझे आईवडील हे शेतकरी आणि टिपिकल मुस्लिम फॅमिलीमध्ये जन्म घेतलेला मी मुलगा. त्याच्यामुळं आमच्या भागामध्ये, मराठवाड्याचा मी, मराठवाड्यामध्ये शिक्षणाचा मुस्लिम परिवारामध्ये पहिल्यापासून शिक्षणावरती खूप जास्त भर दिला जात नाही. त्या ठिकाणी असं होतं की थोडं मुलगा मोठा झाल्याच्या नंतर की आपल्याच शेतीमध्ये किंवा कुठलाही एक छोटासा व्यवसाय करणे आणि लग्न करून सेटल होणे हा एक जनरल त्या ठिकाणची प्रथा. आणि मी आईवडिलांचा एकुलता एक आणि चांगल्या कुटुंबामध्ये माझा जन्म झाला, परंतु शिक्षणाची तेवढी पूर्ण आमच्या परिवारामध्येच, मग ते आईकडचा परिवार असो किंवा मग वडिलाकडचा परिवार असो, तर या परिवारामध्ये शिक्षणाला घेऊन तेवढी पॉझिटिव्हिटी नव्हती. परंतु कुठेतरी मला लहानपणापासून शिक्षणाची आवड होती. त्यामुळे मी शिक्षण घेण्यासाठी लहानपणी माझ्या आजोळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनेगाव, तालुका केज, जिल्हा बीड या जिल्हा परिषद शाळेमध्ये मी पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण घेतलं आणि त्यानंतर शिक्षणाची आवड त्या ठिकाणी निर्माण झाली. त्यानंतर मी अंबेजोगाई शहरामध्ये माझ्या तालुक्याच्या ठिकाणी मी गेलो, त्या ठिकाणी माझं माध्यमिक शिक्षण झालं आणि ते झाल्याच्यानंतर कम्प्युटरची आवड असल्यामुळे त्यावेळेस मी कम्प्युटर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं आणि कम्प्युटर इंजिनिअरिंगचं माझं पहिलं वर्ष सुरू झालं. माझ्या मते ते गोष्ट असेल 2010-11च्या आसपासची. त्यावेळेस सलमान खानचा मी खूप मोठा फॅन, सगळेच असाल, पण त्यावेळेस आम्ही सलमान खानचे खूप मोठे फॅन. आणि त्यावेळेस सलमान खानचा तो गर्व म्हणून मूवी आला होता, ज्याच्यामध्ये तो असं करायचा. त्यावेळेस ते मूवी पाहिल्यानंतर वाटलं की आयुष्यामध्ये माणसाकडे एक खाकी वर्दी आणि एक बुलेट ह्या दोन गोष्टी झाल्या तर लाईफ सेटल आहे. आणि आपल्याला हे असं व्हायचं आहे, आपल्याला खाकी पाहिजे. त्यावेळेस हे माहिती नव्हतं की कॉन्स्टेबल काय प्रकार असतो किंवा मग PSI काय आहे, त्याच्यावरती काय आहे. पहिल्या अटेम्प्टमध्ये फक्त एवढं मात्र खाकी अंगावरती घालायची आहे.
पोलीस भरती त्यावेळेस मेगा भरती निघाली, पहिल्या अटेम्प्टमध्ये मी कॉन्स्टेबल झालो. नंतर कळालं की यार आपल्याला हे नाही व्हायचं आहे. पुन्हा मी PSIची एक्झाम दिली, पहिल्या अटेम्प्टमध्ये मी PSI झालो. PSI झाल्याच्या नंतर सगळं नाही, आपल्याला हे पण नाही व्हायचं आहे. त्यावेळेस एक मोठे अधिकारी माझ्या संपर्कामध्ये आले आणि तेव्हा त्यांना पाहून, त्यांचा रुतबा पाहून, आणि त्यावेळेस आपण 90sचे किड, त्यावेळेस त्यांचे व्हिडिओज, विश्वनाथ नांगरे पाटील साहेब यांचे व्हिडिओज खूप व्हायरल व्हायचे आणि ते व्हिडिओ आम्ही पाहून मोबाईलमध्ये ते क्लिप मोठे व्हायचो की मी सकाळी 4 वाजता उठायचो, आंघोळ करायचो, ते सांगायचं, मोटिवेशनल असायचं. त्यांना पाहून आम्हाला ते मोटिवेशन यायचं. त्यावेळेस कळालं की नाही, आपल्याला IPS व्हायचं आहे. मग इंजिनिअरिंग सुरू असताना ताकदीनिशी UPSCचा अभ्यास सुरू केला आणि अभ्यासामध्ये पहिल्यापासूनच थोडंसं इंटरेस्ट असल्यामुळे आणि थोडंसं आपण टॉप क्लासचे टॉप विद्यार्थी असल्यामुळे तो अभ्यास सुरू केला आणि जवळपास 2014-15च्या दरम्यान फर्स्ट अटेम्प्टमध्ये मी UPSC pre crack केली, मग मेन्स क्रॅक केली. परंतु इंटरव्ह्यू ज्यावेळेस आला त्याच्या आधीच्या जर्नीमध्ये माझा भाऊ, जो माझा प्रेरणास्त्रोत आहे, जो माझा मार्गदर्शक आहे, माझा आत्तेभाऊ अली मर्चंट, जो कंपनीचा फाउंडर आणि चेअरमॅन आणि CEO आहे, तो माझा आत्तेभाऊ. आम्ही लहानपणीपासून एक दुसऱ्यासोबत वाढलेलो. त्यांचं आमच्या घरी, आमचं त्यांच्या घरी जाणं येणं असायचं आणि तो चांगल्या बिझनेस फॅमिलीमध्ये तो लहानाचा मोठा झालेला. तर त्यावेळेस आम्ही हे कॉलेज जस्ट संपत असतानाच आम्ही दोघांनी मिळून AM इन्फोची स्थापना केली होती. परंतु त्यावेळेस माझं विजन क्लिअर होतं की आपल्याला यापुढे कंपनीमध्ये मला जास्त रस नाही, मला IPS व्हायचं आहे, हे माझं विजन एकदम क्लिअर होतं. परंतु पुढे हे करत असताना जेव्हा UPSCची एक्झाम 2014च्या काळापर्यंत माझ्याकडे 250-300 एम्प्लॉई काम करत होते त्यावेळेस. आणि मग आणि बऱ्यापैकी बिझनेस हा त्यावेळेस 2013-14 साली, 14-15 साली 300-350 एम्प्लॉई तुमच्याकडे असणं ही त्यावेळेस पण एक यशस्वी तुम्ही झालात असं मानलं जायचं त्या काळामध्ये. तर मग असा डिसिजन घेतला की नाही, आपण कंपनी मोठी करायची. आणि शेवटी माझं सर्वस्व माझा भाऊ असल्या कारणामुळे त्याने सांगितले की नाही आजम, आपल्याला कंपनी मोठी करायची आहे, पण मी तुला आश्वासन देतो की जे तुझं स्वप्न आहे ते खाकीचा टच आपण सुटू देणार नाही आणि मी तुला आश्वासन देतो की कमिशनर, DCP हे तुला रिस्पेक्ट देतील, तू कधी गेला त्यांच्या ऑफिसला तुला चेअर देतील बसायला. त्यावेळेस मी लहान वयाने आणि बुद्धीने पण लहान असं म्हणायचं, परंतु त्यावेळेस मला असं वाटायचं की ठीक आहे, भाऊ या नात्याने मी ते ऐकलं. परंतु त्यावेळेस मला असं वाटलं की यार, एक कॉन्स्टेबलचा ॲटिट्यूड हा भयंकर, त्यावेळेस कॉन्स्टेबल किती मोठा वाटायचा, त्याचा ॲटिट्यूड खराब होता की तो कधी नीट बोलायचा नाही. तर मला वाटतं CP, commissioner, DCP ऐकायलाच मोठं वाटायचं त्यावेळेस. असं वाटायचं की ठीक आहे, ह्याने आता बोलले, परंतु भावाचा शब्द सर्वतोपरी ठेवून आम्ही दोघांनी मग नंतर कंपनीच पुढे न्यायचं हे ठरवलं. आणि 2014पासून ते म्हणून आत्तापर्यंत खाकी परिवारासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज मी करत आहे.
त्यांच्यासोबत मी मागच्या 10 वर्षापर्यंत निस्वार्थपणे पूर्ण झोनमध्ये तुम्ही कुणाला जरी माझ्याबद्दल विचारलं किंवा कुठल्याही खाकी नॉर्मल कॉन्स्टेबलपासून ते CP साहेबापर्यंत कुणाला जरी माझं नाव विचारलं तरी ते आदराने नाव घेतात. आणि सगळ्यांना माहिती आहे की 10 वर्षामध्ये खाकी परिवारासोबत निस्वार्थपणे जर कोणी उभा राहिलेला असेल तो आजमभाई आहे. आणि याचा मला अभिमान आहे आणि माझी ही आवड आहे, म्हणजे असं काही वेगळं मी करत नाही. जे जे विद्यार्थी गोरगरीब फॅमिलीमधून येतात, ज्यांना 90पेक्षा वर मार्क, ते क्रायटेरिया कुठेतरी ठेवावा लागतो म्हणून तो क्रायटेरिया ठेवलेला आहे, किंवा ज्यांना कोणी नाही ते 90%च्या जर पुढे कोणी मार्क घेतले असतील तर त्याला पूर्ण UPSCसाठी आम्ही प्रिपेअर करतो. जवळपास आता आपल्या फाउंडेशनमार्फत जवळपास 25 ते 30 अधिकारी येत्या 5 वर्षामध्ये बनतील हे आम्हाला खात्री आहे. आणि अशा पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी असे आम्ही 850 मुलं दत्तक घेतलेले आहेत जे अनाथ आहेत. पुन्हा त्याच्यानंतर आम्ही भरपूर अशा छोट्या छोट्या जे फाउंडेशन आहेत त्यांना त्या फाउंडेशन चालवणं होत नाही, त्या ठिकाणी आम्ही जे आमच्या पद्धतीने होईल ते सगळं योगदान आम्ही करतो. आणि असं करत असताना समाजामध्ये जे काही दुर्बल घट ज्या ठिकाणी काहीही योगदान करता येईल त्या ठिकाणी योगदान करण्याचा आमचा हेतू असतो. खास करून खाकीसाठी, खाकी परिवारासाठी, त्यांच्यासाठी खास आमचं थोडं माझं ते सॉफ्ट कॉर्नर त्या साईडला असल्यामुळं आणि कुठंतरी ते ड्रीम त्या ठिकाणी थांबल्यामुळं खाकीसाठी थोडासा एक माझा लगाव जास्त आहे. आणि बस जास्त काही नाही, अजून तो वयच कमी, त्याच्यामुळे खूप काही सांगण्यासारखं नाही. तर आता देवाच्या कृपेनं BHIM इंडस्ट्रीमध्ये एक चांगलं नाव आहे. जगामध्ये 8-10 कंट्रीजमध्ये आपला प्रेझेन्स आहे. माझा भाऊ जो अली मर्चंट आहे तो टॉप 100 इन्फ्लुएन्शियल CEOजमध्ये येतो वर्ल्ड वाईड. मी पूर्ण इंडियाचं कामकाज पाहतो आणि तो पूर्ण बाकीचं बाहेरचं काम तो पाहतो, मी पूर्ण इंडियाचं काम पाहतो. आज आपल्याकडे 3-3.5 हजार मुलं कल्याणनगरच्या आपल्या ऑफिसवरती काम करतात. आणि अभिमान वाटतो की कमीत कमी आपल्या प्रभागात त्या ठिकाणी काम करणारे मुलं हे आपल्या प्रभागामधून जास्त 60 ते 70% मुलं हे आपल्या प्रभागामध्ये आहेत. आणि कुठेतरी एक मनाला एक अभिमान वाटतो आणि कुठेतरी एक आत्मिक समाधान वाटतं की महाराष्ट्राचे मुलं जे रिस्क घ्यायला तयार नाहीत, कारण ते आपले ते इथे आपल्या शिक्षणामध्येच ते नोकरीवालं पहिल्यापासून सांगितलं जातं, तुम्ही 100% तुम्ही डेअरिंग करा आणि तुम्ही तुमचा टाईम वेस्ट करू नका, कारण ही वेळ परत येणार नाही. तर मी एवढंच सांगेल की ह्या टाईमचा रिस्पेक्ट करा आणि तुम्ही काहीतरी कमीत कमी काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. पडला तरी चालेल, परत उभा राहा. 100% ज्यांना हे घ्या की फेल्युअर येणारच आहे, कुठलाही तुम्ही आज सुरू केलं लगेच सक्सेस मिळणार नाही, परंतु लक्षात ठेवा की हे सक्सेस आज भले त्याला टाईम जाईल, कारण सक्सेसला टाईम जातच असतो. सक्सेस ओव्हरनाईट कधी सक्सेस येत नाही. ओव्हरनाईट जर सक्सेस आलेला असेल तो स्कॅम असतो, तो सक्सेस नसतो. सक्सेस येण्यासाठी तुम्हाला एक पर्टिक्युलर एक काही वर्षाचा कालावधी जाणार आहे, परंतु आज तुम्ही सुरुवात कराल, आज जर तुम्ही एखादं बीज जर तुम्ही जमिनीमध्ये बोलत तर ते कुठंतरी त्याचं रोपटं बनेल आणि कुठंतरी ते गेल्यानंतर फळ देईल. तर तुम्ही लगेच फळाची अपेक्षा करू नका. भरपूर लोकांचा हाच प्रॉब्लेम झाला आहे की लोकांना वाटतं की मला असं फटाफट मिळावं की तो प्रॉब्लेम आहे. ते म्हणलं की ते खूप खूप चांगलं कोणीतरी म्हणलं आहे की या खुदा मुझे सबर दे लेकिन अभी दे. ते अभी नाही, मग तुम्हाला सबर आणि अभी दे असं होत नाही. तर सांगण्याचं तात्पर्य हे आहे की तुम्ही सबर करा, तुम्ही तुमचे हार्डवर्क, तुमचे एफर्ट टाकत राहा आणि 100% मी तुम्हाला आश्वासन देतो की कुठलेही एफर्ट्स वेस्ट जात नाहीत. कोणीतरी सांगितलं आहे की consistency is the key of success. तुम्ही फक्त कार्य करत राहा, 100% यश मिळणार आहे आणि आपापल्या क्षेत्रामध्ये यशस्वी व्हा आणि पुढे जा. बाकी तुम्ही ही वेळ 100% मी सांगतो परत वेळ येणार नाही. Time is money. जसं आपण पैशाची व्हॅल्यू करतो तशी वेळेची व्हॅल्यू करा. स्वतःमध्ये एक डिसिप्लिन घाला, हार्डवर्क करा आणि कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवा. फक्त 2 दिवस जिम केल्यानं काय बॉडी बनणार नाही. बॉडी बनवण्यासाठी सुद्धा तुम्हाला 6-7 महिने डेली तुम्हाला जिममध्ये जावं लागेल. म्हणून म्हणतात की कन्सिस्टन्सी ही महत्त्वाची असते. 40 दिवस तुम्ही एखादी गोष्ट केली की तो तुमच्या सवयीमध्ये येऊन जाते. तुम्ही मेक शुअर करा की 40 दिवस एखादी गोष्ट तुम्ही ठरवली तर 40 दिवस तुम्ही कन्सिस्टंटली करा. मी तुम्हाला आश्वासन देतो, उद्या तुम्ही मला येऊन ब्लेम करू शकता की भाई तुम्ही हे आम्हाला चुकीचं सजेशन दिलं. 100% तुम्ही सक्सेसफुल व्हाल. सक्सेसफुलची डेफिनेशन लक्षात घ्या की 40 दिवसामध्ये सक्सेसफुल नाही होणार, परंतु त्या तुम्ही पाथवरती तुम्ही जाल. की तुम्हाला मुंबईला जायचं आहे आणि तुम्ही इकडे नगर हायवेवर जर तुम्ही लॅम्बोर्गिनी घेऊन जरी पळालात तरी तुम्हाला ते पुणे मुंबई येणार नाही. मुंबईसाठी तुम्हाला आल्टो जरी असेल, आल्टो घेऊन तुम्हाला मुंबईकडे जायला लागेल. 3 तासामध्ये नाही तर 5 तासामध्ये तुम्ही मुंबईला पोहोचाल. इकडे तुम्ही लॅम्बोर्गिनी घेऊन जरी गेला तर नगर येणार आहे, पुन्हा तिकडे पुढे बीड येणार आहे, असं करत करत तुम्ही इकडे जाणार आहेत, मुंबईला परत जाणं शक्य नाही. त्याच्यामुळं मार्ग निवडा आणि त्याच्यानंतर कन्सिस्टन्सीने हार्डवर्क करा, मेहनत करा, 100% यश तुमचं आहे. थकून जाऊ नका. 100% प्रत्येक यशस्वी माणसाच्या, तुम्ही कुठल्याही यशस्वी माणसा जेव्हा जे कोणी तुमच्या आजूबाजूला मिळेल त्यांच्यासोबत तुम्ही ज्यावेळेस बोलाल तुम्हाला कळेल की त्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा फेल्युअर आलेलं आहे. कुणीच विदाऊट फेल्युअर कुणी सक्सेसफुल झालेलं नाही. त्याच्यामुळं फेल्युअर येणार आहे कन्सिडर करा, लढा, उठा, पळा, थांबू नका. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.